पाय ना बे, पाय ना कोणता फ्यूज गेला तर पाय ना ले का काय येऊनच उभे राहत आले का दोघं बी का लईच भारी आले का ते काय आले का ते कट्टे बा पाय ना आले का हं? इथं झकट पडता लाईन किती सतवा लागली काय म्याड आलो पटे तिथून आणलं वावरातून मला ले गो.
अरे अरे, पहा लागलो ना म्हणलं, पहा लागलो ना म्हणलं, इथं काय का मी का जाऊन शिकू का म्हणलं त्या फ्यूज म्हणलं. काय का अरे थांबा ना तुम्ही जरा, हे मी पाहतो म्हणलं, पाहतो ना, पाच लागलो ना फ्यूज. जरा तर आरामाने घ्या लागते डीपी जवळ. एवढी मोठी डीपी आहे ना, मजा आहे का डीपी आहे ना हे, मग काय तर.
अरे बुवा, अरे प- घे रे बुवा काळी गिळी घे रे, काळी न कर रे, जाय रे तिकडे समोर जरासं. कोणता फ्यूज कटला ते पाय म्हणला, कोणता उडाला फ्यूज, हा ते फ्यूज पाय.
हा, मनातला कटला म्हणलं, मनातला हा, वरचा फ्यूज कटला म्हणलं. मग काय तर हं, काय लाईन तिकडे येणार आहे? आपल्याला वाटले लाईन गेली का, इथून फ्यूज कटला म्हणलं, जम्परच कटला म्हणलं हे. आणि हे जळून खाक झाला म्हणलं, फ्यूज बी जळून खाक झाला म्हणलं, तार बी झाला म्हणलं. मग काय तर हे जर्मलचा तार आहे काय टिकते का? बारीक टाकलं होतं असं कोणाही. मग काय तर.
मग कसं करता, टाकता काय म्हणलं, आपल्याला टाकता येईन का? तुला येते का टाकता म्हणलं? टाकून दे ना मग काढी ना आकोडा करून जमते काय म्हणलं, राहते काय? पाय ना पाय ना जमत असेल तर काढी ना. हं, पाय रे बाबा जमते का नाही तर मग त्याला आणू डिगायला आणू म्हणलं, डिगायला आणू म्हणलं. हा सर्वाला सांगू म्हणलं दोन चार आपण हा तिकडे शेतकरी हे सर्व चार पाच जण आले, पन्नास पन्नास रुपये जमा करून त्याला देऊन देऊ म्हणलं. हा मग येते म्हणलं का, नाही तर ते नाईन्टी आहे, नाईन्टी काही येत नाही म्हणलं. मग काय आता मग आणि फ्यूज टाकणं आणि झांपर वरून हे करणं लय भारी जाते म्हणलं, मग समजत नाही. सांगा आता गुळवले पाडशील आणि सर्व इचका इंधन करून रडका रडका पाडशील म्हणलं तू आमचं आपलं कसं पाणी चालू आहे म्हणलं.
तेव्हा आम्ही नाटक करायला लागेल बाबा, नाटक करायला लागेल बाबा म्हणलं. हं? याच्यावर तपा लागेल मग हे सरळ होते नाही का? हं. म्हणलं बाबा, मी नाही करत म्हणलं, हो, तुम्हीच करा. या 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 या, ये रे तू ये रे, धाकट पडा तू ये.
काय राजा भोकत नाही तुला म्हणलं यार, तू म्हणे मी करतो म्हणे, त्याला म्हणे एवढं डेअरिंग नाही तर अन्न डीपी जवळ डीपी जवळ काय फाटा लागले राजा तुला दिमाग खराब करायला लागला. भोकत नाही मी मी काय करू, माझ्याजवळ पेंचेस आहे का काय, पेचकस आहे का माझ्याजवळ, काय कोणती वस्तू आहे म्हणलं, मला काहीच करता येत नाही म्हणलं. तुला समजत असेल तर कर, नाही तर राहू दे म्हणलं. अबे ओय भामटे हो लेका जो, अबे काय नी रे का भांडणच करता का बे लेका हो, इथं डीपी जवळ भांडणं करायचा टाइम आहे का? चला चला घरी चला, काही लावा लागले लेकाचे आपलं. मग काय तर सर्वात एवढं काय वळा लागलं का, उन्हाळा थोडी आहे लेका हो. चला पाणी काय देता येते इथं भांडणं करू नका, चला आपण त्याला पौडी गेले आणि तिथं आणू म्हणलं त्याला आणि ते टाकते म्हणलं झंपर फ्यूज तार ते काय आहे ते त्याचं, ते तार सोबत आणू तिच्या आणि त्याला सांगू म्हणलं देऊन देऊ त्याला दोन चारशे रुपये का लागते, दोनशे रुपये जाऊ दे चल. आले काय मारले काय भामटे इथंच भांडणं करायला लागले का मी नाही टाकत तू नाही टाकत, येते न फाते जाते न फाते लेकाचे मोठे फाटे फोडते लेकाचे. गोष्ट गोष्टी तर आशा करते मोठमोठ्या बापा लईच.
एक काम कर, डिग्याला फोन लाव. डिगा का त्याच्याजवळ कोणी असेल तर, डिग्याजवळ कोणी मोबाईल आहे का? मग काय तर त्याच्याजवळ मोबाईल नाही आहे. एक काम कर, तू एखाद्या फोन लाव एखाद्याला आणि त्याला सांग, त्याला घेऊन ये म्हणा इथं डीपीवर म्हणा, आम्ही थांबतो म्हणा.
अबे ओय झाकण पड्या, अबे काही इथं थांबाले का? इथं काय आले का आपले? काय हे आहे का इथं? का डब्बे येणार आहे का? हा, गावात जा लागते आपल्याला. चल गावात, चल गावात चला. तिथं पाहू म्हणलं, सर्वजण पाहू त्याले. त्याला ते काय भेटत नाही म्हणलं, ते कोण नेलं असेल त्याला वावरात इकडे तिकडे. त्याला चाल चालूच राहते म्हणलं त्याच्या काळ्या करणं, म्हणून म्हणू लागलो. चला घरी चला, जेवण घेऊन करू, नंतर पाहू आता काय आहे ते. फ्यूज टाकू नंतर मग येऊ. आपला झंपर इकडून आहे तर आपल्याला झक मारा लागते, डीपीवर याच लागते म्हणलं, झंपर पडाले, झंपर टाकाले. मग काय तर. हा चला, शंभर दोनशे गेले जमते. एवढं एक इथं बडबड बडबड करायला लागले, भांडणं करायला लागले. चला बरं बरं, चला चला म्हणलं, निघा म्हणलं इथून. हो हो चला, जाऊ द्या, हे पळू द्या तसंच जसं आहे तसं. आपल्याला काही येत नाही लेका, तुम्हाला काही येत नाही, भामटे गोष्टीच करता.
जमलं साला, मी तपलो, जमलं हा, नाही का? अन हो हो, मग काय तर जमत नाही, जाऊ दे. मला येत नाही म्हणलं, चला माझ्याजवळ काही नाही आहे, पेंचेस नाही, काही नाही, काही नाही. का हाताने तार टाकू का मरू दे चिपून लागायचे हो. हं? मग काय तर हरभरा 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 होणार नाही. किती झाला? अर्ध तर वानेरच खाऊन घेते, अर्ध तर ढोरं वासरा खाऊन घेते. नंतर काय मी काय चिपकू गेले का या हरभऱ्यासाठी? चला, दिमाग खराब करायला.